आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने ढेमसाची भाजी. न आवडणारी ही ढेमसाची भाजी सगळ्यांनाच आवडेल अशा पद्धतीने बनवणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धा किलो ढेमसे घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याचे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ते कट करण्याअगोदर याला आपल्याला शिलून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी वरची वरची साल काढायची आहे, जेणेकरून ह्या शिजायला लवकर शिजतील. आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही याला कट करू शकता. जेव्हा आपल्याला ढेमसे कट करायचे आहेत त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ठोकर ठोकर ज्या बिया असतात मोठाल्या त्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे सर्व ढेमसं आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर याच्यातल्या बिया बाजूला करणार आहे मी. आणि मग हे बघा, अशा प्रकारे बिया मी बाजूला काढलेल्या आहेत. आणि जी ढेमसे आहेत ते अशा प्रकारे छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. हे आपले सगळे कट झालेले आहेत. आणि याला आता आपण सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथं मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे भरपूर सारा. तर सगळ्यात पहिल्यांदा जो ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, तिथं लाल तिखटाचा वापर करणार नाहीत आपण, म्हणून मी जास्त हिरव्या मिरच्यांचा वापर करत आहे. ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. आणि त्याचबरोबर सात ते आठ पाकळ्या लसूण घेतला होता, त्या कट करून घेतलेला आहे. आणि तोही या मिरच्यांबरोबर आपल्याला तेलामध्ये अगदी हल हलकासा भाजून घ्यायचा आहे. मिरच्या मी अगोदरच भाजून घेतल्या होत्या, नंतर लसूण टाकून घेतला आहे आणि याला काढून घेतलं आहे. आणि त्याचबरोबर आपण त्याच कढईत शेंगदाणे आणि खोबरंही भाजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. समप्रमाणात अगदी दोन चमचे शेंगदाणे आहेत आणि दो अगदी थोडंसं खोबरं आहे जे मी कट करून इथं भाजून घेतलं आहे असं लालसर. तर तुम्ही बघू शकता इथे हिरव्या मिरच्या, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहेत. आणि आता आपण फोडणी देणार आहोत भाजीला. तर सगळ्यात पहिल्यांदा तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकलेली आहे एक चमचा, त्याचबरोबर जिरं आणि एक मोठा बारीक कट करून घेतलेला कांदा इथे मी टाकलेला आहे. तर याला छान परतून घ्यायचा आहे कांद्याला.
आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. एक साधारण मोठ्या आकाराचा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि तो या फोडणीमध्ये टाकायचा आहे. टोमॅटो छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्याची जी बाहेरची साल आहे ती वेगळी व्हायला लागत नाही तोपर्यंत. तर जोपर्यंत हे छान परतून होत आहे तोपर्यंत आपण एका साईडला जे आपण वाटणाचं साहित्य भाजून घेतलं होतं ते पाहूयात. तर हे थंड झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे जे आहेत ते आपण वाटून घेऊयात. हे सगळं आपल्याला एकसोबतच वाटून घ्यायचं आहे, कारण हे अगोदरच आपण भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर शेंगदाणे आपल्याला खरपूसच भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर हे अशा प्रकारचं एक वाटण आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या वाटणामुळं जी भाजी आहे ती आपली खूप सुरेख बनते. ते काढून घेऊयात एका वाटीमध्ये. अशा पद्धतीने हे सगळं काढून झालेलं आहे. तोपर्यंत आपली जी टोमॅटो आणि कांद्याची जी फोडणी आहे तीही छान परतलेली आहे. हे बघू शकता, तेल छान प्रकारे सोडलेलं आहे कांद्याने आणि टोमॅटोने. यामध्ये आता हे वाटण आपल्याला टाकायचं आहे. मस्तपैकी याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्यामुळे थोडंसं खाली कढईला हे चिटकू शकतं, तर सारखा आपल्याला जो सराटा आहे तो फिरवत राहायचा आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटे याला छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून जे आपली ठसका उठणार नाही मिरचीचा, तर आणि छान हे तेलामध्ये परतूनही होईल. तर मी अजून थोडंसं जे मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण काढलं होतं त्याला त्यामध्ये टाकून हे पाणी टाकलेलं आहे या फोडणीमध्ये. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि इथे थोडंसं तेल टाकलेले मला कमी वाटत होतं म्हणून, तुम्हाला ना नसेल वाटत तर तुम्ही टाकू नका. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण आता मसाले ॲड करूयात. तर गरम मसाला टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही गरम मसाला वापरू शकता. त्याचबरोबर हळद, थोडंसं हिंग टाकायचं आहे.
आणि हे बघा अशा प्रकारे आपले मसाले ॲड झालेले आहेत. तुम्ही इथं गरम मसाले कोणताही वापरू शकता, सांबार मसाला, पावभाजी मसाला पण याच्यात तुम्ही टाकू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्यामुळे थोडंसं जे कढईला हे आपलं चिटकत आहे तर आपल्याला सराट्यानं बाजूला करून घ्यायचं आहे. आणि हे जे कापलेले ढेमसे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर छान हा सगळं वाटण या ढेमसाला लागेल असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं दोन मिनटं झाले की यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ढेमसाची भाजी शिजायला पाणी शक्यतो जास्तच लागतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला पातळ आवडत असेल भाजी तर पाणी जास्त वापरा, नाही तर नॉर्मल दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे मी इथं. आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनटं ही छानपैकी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला भाजी. खूप छान, ज्यांना ढेमसाची भाजी आवडत नाही त्यांनाही खूप आवडायला लागेल. अशा प्रकारे नक्की बनवून पहा आणि तुमची ही ढेमसाची भाजी कशी बनली ही कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला पण विसरू नका.